नमस्कार, शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. पुढील 4 दिवस या जिल्ह्यांना अतिमुसळधार पाऊस, हवामान विभागाचा इशारा. 6 जून रोजी मान्सून महाराष्ट्रातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात दाखल झाल्याने हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर सर यांनी सांगितले आहे. तसेच मान्सूनच्या पुढील वाटचालीस अनुकूल वातावरण आहे. लवकरच मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पुढील 4 दिवस हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला असून मुसळधार पावसाचा देखील अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात 10 जून आणि 11 जून दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात रायगड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे नगर, सांगली, सातारा, रत्नागिरी, पालघर, नाशिक आणि ठाणे या जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला आहे. तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. लवकरच मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात सक्रिय होईल आणि उकाड्याचे हैराण नागरिकांना दिलासा मिळेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी शेतकऱ्यांना जमिनीत चांगली ओल झाल्याशिवाय पेरणी करू नये असाही सल्ला देण्यात आला आहे. बांधवांनो, शेतीविषयक नवनवीन माहिती व हवामान विषयक नवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.